नमस्कार. जुलैच्या या तारखेला महाराष्ट्रातील या अठरा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा गंभीर इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. मग कोणत्या तारखेला आणि कोणत्या अठरा जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार हवेचा कमी दाब कमी झाल्यामुळे हा पोषक वातावरण तयार होत असून सर्वाधिक महाराष्ट्रात पावसाच्या अठरा जिल्ह्यात पावसाचा जोर हा राहणार असल्यामुळे काही भागाला जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी येलो अलर्ट दिलेला आहे. तर यामधील ऑरेंज अलर्ट दिलेल्या म्हणजे मुसळधार पाऊस पडणार असे जिल्हे बावीस आणि तेवीस जुलै रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर पालघर, ठाणे, पुणे घाटमाथा, लातूर, धाराशिव तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीसह सर्व जिल्ह्यामध्ये वीस ते पंचवीस जुलै दरम्यान विविध ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर या सर्वांच्या उलटच मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर हा कमी राहून केवळ हलक्या पावसाच्या सरीची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.